अजून थोडं पुढे गेलो आणि म्हणजे जस्ट पोचायलाच आलेलो त्या रस्त्यावरनं आणि असं झालं की कोणतरी म्हणजे बोलतात ना एकदम फास्टमध्ये पास झालं माझ्यासमोरून, गाडीच्या समोरून. हेडलाईटमध्ये मला असं दिसलं की कोणतरी पास झालं पटाकन आणि माझी गाडी झाडाला जाऊन आपटली.
तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे ओपन पॉडकास्टच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्यासोबत एक न्यू गेस्ट आलेले आहेत, तर जाणून घेऊया त्यांच्यासोबत काय घडलेलं. तर सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव वेदांत दुधी. मी अ, जोग राहायला जोगेश्वरीलाच आहे. मी तुमचा एक पॉडकास्ट बघितला होता अ, चकवा नावाचा. तर अ, मी मला तो आवडला. तर मला अशी इच्छा झाली की माझ्याबरोबर जे झालं होतं प्रसंग, तो मी तुम्हाला सांगू. म्हणून मी तुम्हाला इन्स्टा थ्रू कनेक्ट केलेलं, तुम्हाला मेसेज केलेला इन्स्टावर. तर झालं असं होतं की अ, म्हणजे ही वर म्हणजे हा प्रसंग दीड वर्ष जुना आहे. दीड वर्ष दीड वर्ष दीड वर्ष झालं असेल माझ्यावर. म्हणजे डिसेंबरचा टाईम होता आणि आम्ही लोकं अ, म्हणजे इथे कोकणात गेले होते माझ्या गावाला. कणकवलीला माझं गाव आहे. तर अ, माझा एक गावचा म्हणजे माझा एक मित्र आहे, अ, गल्लीतलाच आहे. तो पण म्हणजे त्याचं पण गाव तिथेच आहे. माझ्यापासून अ, म्हणजे थोडं लांब असेल. तर त्याच्या भावाचं लग्न होतं, त्यासाठी आम्ही गेले होते. तर अ, सुट्टी ऑफिसमध्ये तुला तर माहिती आहे, सुट्टी सुट्टी वगैरे तर भेटत नाही. तर म्हणून आम्ही दोन दिवसाची दोनच दिवसाची फक्त सुट्टी काढून आम्ही अ, घाईघाईने म्हणजे एकदम सॅटर्डे संडे असं बघून, सॅटर्डे संडे चाललेला होता तर अजून चांगलं होतं. तर आम्ही सॅटर्डे संडे बघून असंच निघालो. तर आम्ही बाईकनी निघालो रात्री. सकाळी आम्ही जवळपास अ, सात साडेसातच्या टायमाला आम्ही गावी पोचलो. गावी पोचलो, आम्ही नाश्ता वगैरे केला, थोडा आराम केला गावी. तर अ, आराम वगैरे करून अ, जरा अ, दुपारी उठलो, जेवलो वगैरे आणि मग नंतर थोडं मार्केट वगैरे फिरलो गावचं. का गावी गेल्यानंतर तुम्हाला तर माहितीच आहे. तर अ, गावी मार्केट वगैरे फिरलो आणि तर नंतर घरी येऊन अ, मग नंतर आम्ही तयारी केली की म्हणजे आता माझ्या मित्राचं घर म्हणजे जवळपास म्हणजे माझ्या घरापासून पाच सहा किलोमीटर असं लांब असेल. पाच सहा किलोमीटर लांब असेल. तर अ, मी म्हणजे अ, आल्यानंतर तयारी वगैरे करून आम्ही लोकं निघाले तिथे जायला. तर अ, निघता निघता आम्हाला अ, सात साडेसात झालेले. सात साडेसात झालेले तर त्या रस्त्यावर म्हणजे एवढं हे नव्हतं. म्हणजे आम्ही जात होते तर तिथे ना त्याच्या घरा ज- जवळ जाताना एक रस्ता लागतो. तो रस्ता म्हणजे नॉर्मल रस्ता, मॉर्निंगचा आपल्याला काय वाटत नाही मॉर्निंगचं, आणि रात्रीचं म्हणजे बोलू नाही शकत ना कोकणातलं. तर अ, आम्ही लोकं निघाले त्या रस्त्यावर. त्या रस्त्यावर म्हणजे आम्ही जात असताना ना अ, म्हणजे आम्ही जात होते तेव्हा काय वाटलं नाही आम्हाला. घरी पोचले आम्ही त्याच्या. तर अ, हळद होती, तर आम्ही लोकं गेलो, डान्स वगैरे केला, मस्त जेवलो वगैरे. जेवलो वगैरे, जेवून थोडा टाईमपास वगैरे झाला. तर आम्हाला निघता निघता म्हणजे वाजले होते साडे अकरा बारा असा टाईम झाला होता. तर माझं घर कसं, माझं घर लांब होतं. तर मला मी बोललो अजून थोडा लेट केलं तर कसं एकदम खूपच लेट होऊन जाईल ना. तर आम्ही बोललो की आपण निघायला पाहिजे, आपण निघायला पाहिजे. तर एवढ्यात त्या मी- मित्राच्या आईने आम्हाला सांगितलं की म्हणजे मनीष नाव होतं त्या मित्राचं. तर मनीषची आई मला बोलली की एक काम करा, तुम्ही लोकं आता अ, कुठे घरी नका जाऊ, आता इथेच थांबा.
म्हणजे इथेच थांबा तुम्ही. कारण हळद आणि लागले तुम्हाला तर माहिती आहे, भारतामध्ये कसं असतं. ते लिंबू लिंबू हां, लिंबू लिंबू हे नाही करायचं, रात्रीचं सेंट नाही लावायचं. तर असं झालं की आम्ही लोकं ती आम्हाला बोलली आणि आम्ही लोकं बोलले, "नको काकी करून," कारण कसं आपल्याला पण चांगलं नाही वाटत ना. आपण आलो, जेवलो वगैरे, आता परत तिथेच थांबा. तर अ, खूप लेट झालेला आणि पूर्ण तो चेहरा सगळीकडे हळदी होती. आता पूर्ण अंघोळ तर आपण करून निघू नाही शकत. तर आमचं असं झालं की आम्ही लोकं हातपाय धुतले आणि निघाले. तरी आमच्या कपड्यावर वगैरे हळद तर लागलेलीच होती. तर आम्ही लोकं निघाले आणि अ, आम्ही लोकं ज्या म्हणजे ज्या जो रस्त्याने आम्ही जाणार होते ना, तो रस्ता म्हणजे मध्ये असा रस्ता होता, म्हणजे बोलतात ना दोन किलोमीटर क्रॉस झाल्यानंतर असा एक रोड येतो, की म्हणजे तो रोड ना पूर्ण सुनसान होता. पूर्ण सुनसान. त्या रस्त्याला लाईट नाही, काय नाही. असा असा रोड होता. तर आम्ही लोकं निघाले, गाडी गाडीवर बसले दोघं जण आणि निघाले आम्ही लोकं. दोघं जण निघाले आणि तो रस्ता चालू व्हायच्या थोड्या अगोदर ना, म्हणजे जो ज्या रस्ता लागत होता ना, तेव्हा असं झालं की माझी गाडी म्हणजे अ, बोलतात ना धक्का देतोय ना गाडी, गाडी धक्का देते, तसं झालं. तर अ, मला असं वाटलं की आपलं थंडीमुळे ते इंजिन वगैरे थंड पडते ना, तर मला असं झालं की म्हणजे त्यामुळे होत असेल कदाचित. तर मी लक्ष नाही दिलं एवढं. तर अ, मी परत पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर माझी गाडीची हेडलाईट ब्लिंक व्हायला लागली. आपोआप बंद चालू, बंद चालू होत होती. अ, तर मी बोललो की जाऊन दे आणि म्हणजे त्याच्याकडे पण एवढं काय बोललो, थंडी आहे, सगळं चालू असतं, गाडी गाडीचं चालू असतं सगळं. तर मी अजून थोडा पुढे गेलो. थोडा पुढे गेल्यानंतर अ, म्हणजे बोलतो ना दोनशे मीटरवर गेलो असेल फक्त. माझी गाडी अचानक म्हणजे धक्का देऊन अशी बंद झाली. गाडी बंद झाली तर मला असं हे झालं की म्हणजे गाडी कशाला अशी बंद पडते? म्हणजे पेट्रोल वगैरे नाही आहे काय? काय काय प्रॉब्लेम आहे का गाडीमध्ये? तर मी अ, म्हणजे गाडी वगैरे हलवून आपण चालू करतो ना, तसं तसं चालू करायचा प्रयत्न केला. गाडी बंद करून चालू केली. ते कॉक वगैरे चेक केला पेट्रोलचा, तर कायच प्रॉब्लेम नव्हता गाडीत. गाडी माझी पूर्ण ठीक होती. तर अ, मी अ, म्हणजे गाडी तरी चालू करायचा प्रयत्न केला. पाच दहा पाच मिनिटं थांबलो, पण गाडी होतच नव्हती चालू. अ, कशी-कशी करून मी अ, म्हणजे धक्का स्टार्ट करून चालू केली गाडी. तर गाडी माझी अ, माझी हेडलाईट गाडीची ब्लिंक होत होती. माझ्या गाडीची हेडलाईट ब्लिंक होत होती, तर अ, थोडा अजून मी पुढे गेलो. मी केविनला बोललो की "केविन तू हिल मत," बोललो, "गाडी गिरेगी, मैं आराम से लेके जा रहा हूँ," बोललो, बरोबर. तर आम्ही लोकं अजून थोडं पुढे गेलो.
का होता?
अ, माहीत नाही, तो बोलतो की पाठून धक्का येतोय की धक्का आला. मी त्याला विचारलं पण, बोललो, "केविन क्यों कर रहा है ऐसा? मतलब हिल मत, तुला माहिती आहे गाडी मिसबॅलन्स होईल, पडू पडू आम्ही." तर अ, तो बोलतो, "नहीं मैं नहीं हिला," बोलतो, "मतलब ऐसा हो रहा है की पाठून कोणतरी धक्का दिला असं झालं. म्हणजे त्याला कोणतरी हे करतंय, असं वारा येतोय पण धक्का दिल्यासारखं झालं." तर आम्ही तरी पण पुढे गेलो. थोडं पुढे गेलो. थोडं पुढे गेल्यानंतर अ, असं हे झालं मला की केविन काहीतरी म्हणजे बोलला कानात माझ्या. केविन काहीतरी बोलल्यासारखं झालं. म्हणजे बोलतो ना हलक्या आवाजात काहीतरी बोलतो. तर मी त्याला विचारलं, "क्या बोल रहा है? क्या बोल रहा है?" तर अ, तो मला बोलला की "मैं मैं कुछ नहीं बोला," बोललो. तर थोडं अजून पुढे गेलो तर त्याला पण असंच झालं. त्याला पण सेम भास झाला.
तर अ, आम्ही बोलले की असं कसं होतंय बोललो.
म्हणजे त्याला
तर हां, कोणतरी काहीतरी बोलतंय आपल्या पण का म्हणजे मी काहीतरी बोललो आणि त्याला ऐकायला नाही झालं, आपण हे करतो ना तसं. तर अ, मी थोडा अजून पुढे गेलो. अजून थोडा पुढे गेलो आणि म्हणजे जस्ट पोचायलाच आलेलो त्या रस्त्यावरनं आणि असं झालं की कोणतरी म्हणजे बोलतात ना एकदम फास्टमध्ये पास झालं माझ्यासमोरून, गाडीच्या समोरून. हेडलाईटमध्ये मला असं दिसलं की कोणतरी पास झालं फटाकन आणि माझी गाडी झाडाला जाऊन आपटली. झाडाला जाऊन कायच नव्हतं, कायच नव्हतं.
रिअलिटी काहीच नव्हतं.
मला फक्त असं पहिले पहिले मला असा भास झाला की कोणतरी क्रॉस होतंय. कोणतरी क्रॉस होतंय. मी म्हणजे इग्नोर केलं. मी बोललो की असं म्हणजे मला बोलतात ना आपल्या डोक्यात असेल असं काय म्हणजे कारण अ, काळोख होता ना पूर्ण हां, हां, थोडं बाचकल्यासारखं झालो मी.
पण आपण थोडंसं
तर माझी गाडी जाऊन झाडाला आपटली. झाडाला आपटली, आम्ही दोघं पण तिथे अ, म्हणजे पडलो त्या ह्याच्यात. तर असं झालं की आम्ही लोकं बोलले आता फोन करून म्हणजे कोणाला बोलवू काय की असं म्हणजे गाडी असं-असं प्रॉब्लेम देते. तर आम्ही लोकांनी कॉल करायचा प्रयत्न केला. तर गावी रेंज नव्हतं. त्या त्या रस्त्यावर गावी रेंज आमच्या तशी पण नसते, पण त्या रस्त्यावर पूर्णच नव्हती. म्हणजे बोलतात ना थोडीशी म्हणजे की कॉल करून कोणाला बोलावू शकतो आपण असं. तर आम्ही लोकं उठले अ, आम्ही लोकं उठले आणि आम्ही लोकं बोलले की एक काम करते, देवाचं नाव घेतलं की आम्हाला सुखरूप घरी पोहोचव कसं तरी, कसं तरी काहीतरी करून घरी हे कर करून. तर आम्ही लोकं तिथून निघालो. आम्ही लोकं तिथून निघालो आणि मग घरी म्हणजे पोहोचलो. तर घरी पोहोचलो तर त्या मित्राचे म्हणजे माझ्या घरचे विचारायला लागले, गावचे आजी आजी आणि असते. तर ते लोकं विचारायला लागले की म्हणजे हे कसं लागलं आहे सगळं. माझ्या हाताला कारण पूर्ण लागलं होतं. आम्ही गवतात पडल्यामुळे जास्ती नाही लागलं, पण स्क्रॅचेस वगैरे होते आणि गाडीचं फक्त ते साईड पुढचं अ, मडगाड असतं ते तुटलं होतं त्या झाडाला धडकल्यामुळे. तर अ, आम्ही गेलो पुढे नंतर. अ, पुढे घरी गेल्यानंतर सगळे विचारायला लागले की म्हणजे कसं काय झालं? हाताला कसं एवढं लागलं आहे हे ते. तर अ, त- ते मला बोलले, तर मला ते सगळं आठवलं की म्हणजे त्याची मम्मी बोललेली ना माझ्या मित्राची की म्हणजे थांब करून रात्री हळदीच्या अंगाला जाऊ नका. कारण भारतात तुम्हाला माहिती आहे कसं असतं. तर अ, ते सगळं आठवलं. मी घरच्यांना बोललो की असं-असं झालं बोललो. तर घरचे पण मला तेच बोलले की "तू मानत नव्हता ना, आता बघ करून." कारण मी हे सगळं मानत नाही. मला या सगळ्याची सवयच नव्हती. मी कधी असं घडलंच नव्हतं माझ्यावर. हे घडल्यानंतर मला असं झालं की हां, म्हणजे असं सगळं पण असतं करून. तर अ, घरचे घरचे मला बोलायला लागले की म्हणून तुला सांगतात की रात्रीचं वगैरे हळद लावून निघायचं नसतं ते. कारण हळदी लावलेली बोलतात ना, एक निगेटिव्ह एनर्जी असते आपल्या सोबत.
जे आपण निघत नाहीत.
हां, निघत नाही रात्रीचे. हळद म्हणजे निगेटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट करते असं, असं सगळं. तर असं होतं.
तसं तुमची स्टोरी खूपच इंटरेस्टिंग होती आणि ही स्टोरी बघायला गेलं तर खूपच रिलेटेबल आहे. ते महाराष्ट्रात मोस्टली आपण मानतो, म्हणजे मोठी लोकं पण खूप मानतात की हळद वगैरे लावून बाहेर नाही पडायचं. आणि खूप सारी स्टोरीज आहेत ऑलरेडी. तर अ, तुम्ही आज आमच्या चॅनलवर आलात आणि तुमची स्टोरी आमच्या चॅनलवर शेअर केली, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. अ, तर आजची ही व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. तर बघत राहा Open Podcast.